नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. ऐन हनुमान जयंतीच्या तोंडावर चक्क मंदिरच जमीनदोस्त केल्याची धक्कादायक घटना अहमदनगरमध्ये घडली आहे. अहमदनगरमधील नवनागापूर येथील छत्रपती नगर परिसरात काही महिन्यांपूर्वी बांधलेले हनुमान आणि शनी मंदिर होते. मात्र गावचे सरपंच बबन डोंगरे यांनी अचानक आज जेसीबीच्या साह्यानं हे हनुमान मंदिर जमीनदोस्त केलंय. ऐन हनुमान जयंतीच्या तोंडावर हनुमान मंदिर पाडल्यानं गावकऱ्यांनी सरपंच बबन डोंगरे यांना विचारणा केली तर उलट बबन डोंगरे यांनी गावकऱ्यांना शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली आहे. इतकंच नाही तर गावातील पाणीपुरवठा बंद करण्याची धमकी देखील दिली आहे. अशा प्रकारे मंदिर पाडणाऱ्या बबन डोंगरे यांच्यावर लवकरात लवकर गुन्हा दाखल करून तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी सकल हिंदू संघटनांनी केली आहे. जर दोन दिवसात कारवाई नाही झाली तर तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील यावेळी सकल हिंदू संघटनांनी दिला आहे.
प्रकार काय आहे आणि तुमची मागणी काय आहे?
या नवनागापूर भागातील सरपंच नराधम बबन डोंगरे यांनी यापूर्वीसुद्धा या भागातील एका दत्त मंदिराच्या जवळ असलेलं एक औदुंबराचं झाड दत्त जयंतीच्या पूर्वसंध्येला तोडलं. आज उद्या हनुमान जन्मोत्सव आहे आणि आज त्या नराधमानं उभं राहून सकाळच्या नऊ वाजताच्या वेळेला त्या ठिकाणी महिला त्याला मज्जाव करत असताना सुद्धा महिलांना त्यांनी धमक्या दिल्या, तुमच्या घरातलं पाणी बंद करील, त्याच्याकडं कुठली तरी पाणी योजनेचं त्याच्याकडं काम आहे आणि तेथील ते गोरगरीब नागरिक आपल्या पाण्याची हाल नको व्हायला म्हणून शांततेनं त्या ठिकाणी उभे राहिले. त्यांनी पोलिसांना व हिंदुत्ववादी संघटनेला संपर्क केला. या बबन डोंगरेची मानसिकता ही एकदम अशी विकृत आहे आणि त्याच्या मानसिकतेचा या ठिकाणी निषेध करतो. त्याचा जर या ठिकाणी मान्य जिल्हाधिकाऱ्यांना आणि मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती करतो की त्याचं तात्काळ सरपंच पद हा रद्द करावा आणि त्याच्यावरती कारवाई करावी. त्याला जर तात्काळ अटक झाली नाही तर या ठिकाणी समस्त हिंदू समाज हा या ठिकाणी येत्या दोन दिवसात जर त्याच्यावरती कारवाई झाली नाही तर मोठ्या प्र-, स्वरूपामध्ये निदर्शन करणार आहे.
काय प्रकार आहे आणि तुमची मागणी काय आहे?
गेल्या आठ महिन्यापासून तिथे शनी मारुतीचं मंदिर छत्रपती नगरमध्ये गेल्या आठ आठ महिन्यापूर्वी काम चालू केलं आणि आपले रामलल्ला ज्यावेळेस स्थापित झाले बावीस तारखेला, त्यावेळेस तिथं शनिदेवाची आणि मारुतीरायाची मूर्ती स्थापन करून तिथल्या स्थानिक नागरिकांनी तिथं मंदिर बांधलं होतं. तर आज असं दुर्दैव झालं आहे, नवनागापूरचा डॉक्टर डोंगरे ह्या नावाच्या व्यक्तीने, हा सरपंच आहे, नवनिर्वाचित आता सरपंच आहे, ह्या सरपंचांनी अत्यंत नास्तिकपणाचं का कृत्य आज केलेलं आहे. आज ते मंदिर पूर्णपणे उद्ध्वस्त करून ओपन स्पेसमधलं मंदिर त्यांनी उद्ध्वस्त केलेलं आहे. तिथल्या स्थानिक नागरिकांची आज तुम्ही बघताय एवढ्या मोठ्या संख्येने आज पोलीस स्टेशनला हजर राहून त्याच्यावरती गुन्हा दाखल होतोय. पण जर पोलिसांनी त्याच्यावरती जर पुढं चालून चांगल्या पद्धतीनं कारवाई केली नाही, कडक कारवाई केली नाही तर आम्ही येत्या काळात रास्ता रोको करू. आणि इथून पुढं देवी देवतांचा असं विटंबन कोणीही असो, तो कोणत्याही जाती धर्मातला असो, हिंदू असो, मुस्लिम असो, शीख असो, जैन, पारस काय असतील, कोणाच कोणीही जर हिंदू देवी देवतांची विटंबना केली तर ही ती ह्या पुढच्या काळात सहन केली जाणार नाही. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही छत्रपती नगर म- येथील म- रहिवासी आहोत. अ, आमच्या कॉलनीमध्ये ओपन स्पेस आहे, तर त्या ठिकाणी आम्ही एक शनी आणि मारुतीचं मंदिर असं उभारलं होतं. तर त्या मंदिराची म्हणजे कुठे कुणाला अडचण नव्हती, एक साईडला होतं, ओपन स्पेसमध्ये होतं.
ओपन स्पेस मध्ये
तर अ, आम म्हणजे आम्हाला कुणी वर्गणी नाही दिली. आम्ही पन्नास रुपये दहा रुपये असे करून खूप कष्ट घेतले त्यासाठी. पाणी नव्हतं तर आम्ही डोक्यावर हांडे वगैरे पाणी वाहून आम्ही ते मंदिराचं काम पूर्ण केलं. पण अ, डोंगरे डॉक्टर ग्रामपं आपले नवनागापूर ग्रामपंचायतचे सरपंच डोंगरे डॉक्टर यांनी अ, एक सात आठ दिवसापूर्वी पण आले होते आम्हाला मंदिर पाडणारे.
सरपंच
आम्ही त्यांच्या पाया पडलो, आम्ही खूप म्हणजे त्यांच्या त्यांना विनंत्या केल्या, पाया पडलो सगळेजण.
पाया पडलो, छोटे छोटे मुलं होते आमचे, त्यांनी पण रिक्वेस्ट केली,
तर त्यांनी आम्हाला शिवीगाळ केली त्यावेळेस सुद्धा.
पण त्यांनी काय ऐकलेलं नाही.
आणि आज डायरेक्ट आम्हाला न क म्हणजे अचानक त्यांनी जे सी बी सुद्धा आमच्या गल्लीतून नाही आणला, बाहेरून आणला कुठून तरी, आणि अचानक ते मंदिर पाडायला सुरू केलं. आणि ज्यावेळेस आम्ही त्यांना था हे थांबवायला गेलो तर त्यांनी आम्हाला शिवीगाळ केली आणि धमकी पण दिली का तुमचं पाणी वगैरे बंद होईल, ही बातमी कुणाला सांगू नका.
तुमचं पाणी पण बंद करू आणि अं, ही बातमी कुठं लीक नाही झाली पाहिजे हे पण सांगितलं.
आणि त्याच प- परत आमची अशी इच्छा आहे का आता त्यांना ना अटक करावी आणि आमचं आ, जे मंदिर होतं ना ते परत जसं होतं तसं करून द्यावे.
आणि कॉलनीत सगळ्यांना दम देऊन ठेवला त्यांनी का जर
ज्या ठिकाणी होतं ना मंदिर त्याच ठिकाणी आमचं मंदिर आम्हाला परत पाहिजे. त्यांच्याकडून
परत बांधून पाहिजे. आणि कॉलनीतल्या सगळ्यांना त्यांनी दम दिलेला आहे, कारण जर का तुम्ही हे कुणाला सांगितलं तर अं, तुमच्यावर काहीतरी असं हे करू म्हणून कारवाई केली जाईल म्हणून.
कारवाई केली.
आम्हाला पण काही झालं नाही पाहिजे याच्यापासून, आणि आमचं म्हणजे जसं आहे तसंच आम्हाला त्याच जागेवर झालं पाहिजे. आणि ती काय कोणाची जागा नाही, आम्हाला कोणाकडून वर्गणी पण त्यांच्याकडून तर वर्गणी आलीच नाही. आम्ही पन्नास पन्नास रुपये गोळा केले आणि तिथं बांधकाम केलं, त्यांनी सगळं पाडलं. तुम्ही सगळं ते आमच्याकडे सगळे व्हिडिओ ते सगळं आहे.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.